नमस्कार मित्रांनो, S P AGRO FARM सर्वांचं स्वागत आहे. तर आपल्या मशीनमधील जी अंडी आहेत त्यांना अठरा दिवस कंप्लीट झाले आहेत. तर आपण ती टर्नरमधून काढून ट्रेमध्ये ठेवणार आहोत. तर आपण आता टर्नरमधील अंडी ट्रेमध्ये ठेवू. तर आपल्या अंड्यांना आता अठरा दिवस कंप्लीट झालेले आहेत आणि पिल्ली निघायला सुरुवात झालेली आहे. तर हे हे बघा. तर आपण आता टर्नरमधील अंडी काढून प्लेन ट्रेमध्ये ठेवलेली आहेत.